16 मे संकष्ट चतुर्थी उपाय. कोणतेही काम पूर्ण करण्यासाठी किंवा यश मिळवण्यासाठी सुपारीच्या पानात लवंग टाका आणि गुंडाळा म्हणजेच विडा बनवा आणि गणेश पूजामध्ये अर्पण करा. दिवा लावा आणि त्यांच्यासमोर ठेवा. श्री गणेशाला लाल जास्वंदीचे फूल अर्पण करा. ह्यासोबतच प्रसादात गूळ आणि मोदक अर्पण करावेत. तर अभ्यासात कोणत्याही प्रकारची अडचण येत असेल किंवा नवीन शाळा किंवा कॉलेजमध्ये प्रवेशासाठी काही समस्या येत असल्यास चतुर्थीला नारळावर लाल रंगाचा कपडा गुंडाळावा. मनात आपली मनोकामना व्यक्त करत नारळ गणपतीच्या चरणी अर्पित करावे. असे केल्याने सर्व समस्या नाहीशा होतील. जर आपला जीवन साथीदार कोणत्याही कारणामुळे काळजीत राहत असेल, ज्याचा प्रभाव आपल्या नात्यावर देखील पडत असेल, तर आज एक कच्चा सुती लांब दोरा घेऊन गणपती समोर ठेवावा. ऊ विघ्नेश्वराय नमः मंत्र 11 वेळा जपावे. नंतर देवाची प्रार्थना करून दोऱ्याला 7 गाठी बांधून स्वतःजवळ ठेवावा. असे केल्याने आपल्या साथीदाराची सर्व काळजी दूर होईल. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाच्या पूजेमध्ये दुर्वासोबत तीळ आणि तिलक अर्पण करण्याची परंपरा आहे. असे मानले जाते की श्री गणेशाला दुर्वा अर्पण केल्याने सर्व समस्या दूर होतात. जीवनात कोणत्याही प्रकारचे अडथळे नसतात. जर तुम्हाला खूप वेदना होत असतील तर केळीच्या पानात अक्षत आणि रोलीची त्रिकोण बनवा आणि त्यासमोर दिवा लावा. आता पानाच्या मधोमध मसूर आणि लाल मिरची टाकल्याने आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. संकष्टी चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर पूजा करताना श्री गणेशाच्या मंत्राचा अवश्य जप करा. असे केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात आणि सुख समृद्धी प्राप्त होते. प्रलंबित कामे पूर्ण करण्यासाठी आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पूजा करताना गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. श्री गणेशाच्या मस्तकावर नेहमी दुर्वा अर्पण कराव्यात हे लक्षात ठेवा. असे केल्याने तुमची सर्व कामे तर होतीलच, शिवाय तुमचे दुःखही दूर होतील. व्यवसाय संबंधित समस्यापासून मुक्ती हवी असल्यास गणपती मंदिरात जाऊन हिरवे मूग दान करावे. गणेश चालिसाचा पाठ करावा. चतुर्थीला असे केल्याने व्यवसायातील अडचणी दूर होतात. जीवनात बल कायम ठेवू पाहत असाल, बहादूर म्हणून आपली ओळख राहावी अशी वाटत असेल, अशी इच्छा असल्यास गणपतीचे विधिविधानाने पूजन करावे आणि गणपतीला लाल शेंदूर अर्पित करावे. गूळ आणि तुपाचा नैवेद्य दाखवावा. असे केल्याने सन्मान, बल प्राप्ती होईल.
ऑफिसमध्ये आपल्या सिनियर किंवा बॉस, उच्च अधिकाऱ्याशी चांगले संबंध ठेवून बघत असाल तर चतुर्थीला गणपतीला पाया पडून गणपतीसमोर आसन मांडून बसावे. मग श्री गणेशाय नमः ह्या मंत्राचा 21 वेळा जप करावा. जप पूर्ण झाल्यावर देवाला जास्वंदीचे फूल अर्पित करावे. असे केल्याने कार्यस्थळावर आपले संबंध चांगले राहतील. जर आपल्याला दाम्पत्य जीवनात गोडवा टिकून राहावा अशी इच्छा असेल तर गणपतीची पूजा करताना हळदीत जरा तूप मिसळून देवाला तिलक करावे आणि देवासमोर तुपाचा दिवा लावावा. याने नात्यातील गोडवा टिकून राहील. कुटुंबातील आनंद, सुख, समृद्धी यात वाढ व्हावी यासाठी चतुर्थीला विघ्नहर्ता श्री गणेशाला मोदकाचा नैवेद्य दाखवावा आणि उ गणगणपते नमः मंत्राचा 108 वेळा जप करावा. असे केल्याने कुटुंबात आनंदी वातावरण राहील, सुख समृद्धीत वृद्धी होईल. जीवनात प्रगती व्हावी अशी मनोकामना असल्यास गणपतीला रोली आणि अक्षदांनी तिलक करावे. सोबतच श्री गणेश मंत्र वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा मंत्राचा 11 वेळा जप करावा. विद्याच्या क्षेत्रात प्रगती करून इच्छित असणाऱ्यांनी चतुर्थीला दुर्वाच्या 7 जुड्या तयार करून गणपती मंदिरात अर्पित कराव्या आणि कापुराने गणपतीची आरती करावी. असे केल्याने शैक्षणिक क्षेत्रात विशेष यश मिळते. शास्त्रानुसार भगवान गणेशाच्या पूजेच्या वेळी श्री गणेशासमोर श्रीयंत्र स्थापित करा आणि त्यावर 2 सुपारी ठेवा. पूजेनंतर ही सुपारी लाल कापडात बांधून तिजोरीत किंवा पैसे ठेवलेल्या ठिकाणी ठेवा. आर्थिक समस्या दूर करण्यासाठी हा उपाय उपयुक्त मानला जातो. तिळकुटाचा नैवेद्य. भगवान गणेश प्रसन्न होऊन इच्छा पूर्ण करतात. विशेषतः तीळ आणि गुळाचे लाडू किंवा तिळकूट गणपतीला अर्पण केले जातात. असे मानले जाते की ह्यामुळे गणेश प्रसन्न होतात आणि त्यांची इच्छा पूर्ण करतात. गणेश चालिसा पठण. इच्छापूर्तीसाठी सकाळ आणि संध्याकाळच्या पूजेच्या वेळी गणेश चालिसाचे पठण फलदायी मानले जाते. ह्या उपायांनी तुम्ही जीही इच्छा करत आहेत ती पूर्ण करण्यात देव तुम्हाला मदत करेल. तर सुपारी आणि वेलचीचा नैवेद्य मुलांची प्रगती आणि अडथळे दूर करते. गणपतीच्या पूजेत 2 सुपारी आणि 2 वेलची ठेवा. मुलांच्या प्रगतीतील आणि कामातील अडथळे दूर करण्यासाठी हे उपाय उपयुक्त मानले जातात. पूजेनंतर लाल कपड्यात बांधून बॅगेत किंवा तिजोरीत ठेवल्यास उत्पन्नाचे मार्गही खुले होतात. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी विधीनुसार गणेशाची पूजा करावी. यानंतर मोदक आणि दुर्वा अर्पण करा. यानंतर गणेश चालिसा पाठ करा आणि मंत्राचा जप करा. असे केल्याने व्यक्तीला श्री गणेशाची कृपा प्राप्त होते असे मानले जाते. याशिवाय कुंडलीतील बुध ग्रह बलवान आहे. जर तुम्हाला व्यवसायात नुकसान होत असेल किंवा नोकरीत प्रमोशन मिळत नसेल तर गौरीपुत्र गणेशाची मूर्ती घरी आणा आणि त्यांची विधिवत पूजा करा. त्यानंतर हळदीच्या 5 गाठी अर्पण करा. असे मानले जाते की हा उपाय केल्याने प्रगती आणि पदोन्नतीची शक्यता असते. कुटुंबात आनंद आणि सकारात्मकता पसरवण्यासाठी तुम्ही आज गणेश यंत्र घरी आणले आहे आणि त्याची व्यवस्थित प्रतिष्ठापना करा. हे उपाय केल्याने कुटुंबात नेहमी सुख समृद्धी राहते. ज्योतिषशास्त्रानुसार बुध ग्रहाचा दोष दूर करण्यासाठी किंवा अनेक दिवसापासून अडकलेली महत्त्वाची कामे पूर्ण करण्यासाठी मंदिरात जाऊन हिरव्या वस्तूचे दान करावे. याशिवाय गरजूंना हिरवे कपडे आणि उपयोगी वस्तू दान करणे फायदेशीर मानले जाते. श्री गणेशाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तांदूळात हिरवी मूग डाळ मिसळून गरजूंना दान करावे. याशिवाय भिजवलेली हिरवी मुगाची डाळ पक्ष्यांना खाऊ घालून गणपतीचा आशीर्वाद मिळवू शकता. तर कुटुंबातील आनंद, सुख, समृद्धी यात वाढ व्हावी यासाठी चतुर्थीला विघ्नहर्ता श्री गणेशाला मोदकाचा नैवेद्य दाखवावा आणि ऊ गणगणपते नमः मंत्राचा 108 वेळा जप करावा. असे केल्याने कुटुंबात आनंदी वातावरण राहील, सुख समृद्धीत वृद्धी होईल. हर हर महादेव. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.